आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे 2022ला महाराष्ट्र राज्य बाजार समिती महासंघाच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी मला राज्य बाजार समितीच्या सभापतीची संधी दिली आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य पणन महामंडळ कृषी आणि पणन मंडळावरती पण मी संचालक म्हणून त्या ठिकाणी माझी निवड झाली आणि त्या दोन पदावर मी कार्यरत असताना अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दक्षिण जिल्हाध्यक्षपदी त्या ठिकाणी माझी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली आणि परवा दिवशी मला मुंबईला बोलून त्या ठिकाणी त्यांनी धुळे जिल्ह्याची जबाबदारी पण निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी दिली. एकाच वेळी एवढ्या पदावर काम करणं मला अशक्य असल्यामुळे आणि धुळ्याची जबाबदारी माझ्यावर देऊन त्या ठिकाणी धुळ्याचा निरीक्षक म्हणून मला पाठवल्यानंतर या ठिकाणी मी आज अहमदनगर जिल्हा दक्षिण जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्याकडे पाठवलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी अथवा बाकीचा कुठलाही विषय नसून या ठिकाणी फक्त मला एकाच वेळेस एवढ्या पदावर काम करणं शक्य नसल्यामुळे आणि विशेषतः धुळे जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे या ठिकाणी मी या पदातून कार्यमुक्त झालेलो आहे.